मकर राशी ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या दिवसात नशीब पलटणार. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशी शनिदेवाचा आशीर्वाद आणि कर्मफळाचा शेवट होईल. मकर राशीचा स्वामी हा शनिदेव आहे. गेल्या काही वर्षात तुम्हाला संघर्ष, एकटेपणा, मानसिक दबाव आणि अडथळे दिले, कारण शनी तुमचं कर्म शुद्ध करत होते. आता मात्र शनिदेव गजवाहनावर अरुण झाले आहेत आणि हे वाहन समृद्धी, स्थैर्य आणि सोन्याची ऊर्जा घेऊन येत आहेत. याचा अर्थ तुमच्या कठोर परिश्रमाचा फळ मिळण्याची वेळ जवळ आली आहे. आता तुमचं नाव, काम आणि कीर्ती पुन्हा त्याच्याने झळकणार आहे. मकर राशी लक्ष्मीयोगाचा धनयोग प्रकट होत आहे. तेवीस ऑक्टोबरपासून सुरू होणारा विशेष धनयोग कालावधी मकर राशींसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. शुक्र, गुरु आणि चंद्र यांच्या संयोजनातून निर्माण होणारा महाधनयोग तुमच्या राशीत सक्रिय होईल. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होत आहे. हे केवळ आर्थिक लाभापुरतं मर्यादित आहे, तर सामाजिक, मानसिक समाधान, प्रतिष्ठान यांचेही दान होईल. हे जणांसाठी ही काही जणांसाठी अचानक जुनी थकबाकी मिळेल, काहींना नव्या व्यवसायाची सुरुवात होईल, तर काहींना मोठी गुंतवणूक मिळू शकते. मकर राशी आता नशिबाचे दरवाजे उघडण्याची वेळ येते. ब्रह्मांड तुमचं नाव पुकारतं आहे. मकर राशीच्या जातकांनो, मागील काळात कितीही प्रयत्न केले तरी गोष्ट जागच्या जागी थांबलेल्या वाटल्या. नोकरीत प्रमोशन थांबले, व्यवसाय पैसा अडकला, संबंधात गैरसमज वाटले, सगळं काही अपूर्ण राहिलं होतं. पण आता ब्रह्मांड तुमचं नाव पुन्हा एकदा पुकारत आहे. गुरु आणि शनी यांच्या संयोगातून नशिबाचा दरवाजा उघडतो आहे. हा काळ असा आहे की तुमचं भाग्य स्वतः चालत तुमच्यापर्यंत येईल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही वर्षानुवर्ष झगडलात त्या आता तुमच्यासाठी सहज मिळतील. तुमच्यातील कर्मवीर जागा झाला आहे आणि जेव्हा मकर राशी मेहनत आणि आशीर्वाद या दोन्हीच्या संगमावर उभा राहतो, तेव्हा नशिबालाही नतमस्तक व्हावं लागतं. मकर राशी नवी आर्थिक दिशा तुम्हाला गवसते. रस्त्याच्या सोन्याचा प्रकाश आहे. धनयोगाचा प्रभाव इतका शक्तिशाली असेल की काही मकर राशीचे जातक अचानक नवीन मार्गावरील गीत त्यांना कधी वाटलंच नव्हतं की पैसा मिळेल, एखाद्या जुन्या प्रोजेक्टवरून पैसे मिळतील, गुंतवणुकीत नफा मिळेल किंवा कामाच्या क्षेत्रात ने तुमचं नेतृत्व सिद्ध होईल. काही जणांना परदेशी संधी मिळेल, तर काहींना स्वतःचा व्यवसाय उभा राहण्याची प्रेरणा मिळेल. लक्ष्मी मातेची कृपा अशी असते की फक्त पैसा देत नाही, ती दिशा देते. योग्य निर्णय घेण्याची बुद्धी, योग्य वेळी संधी ओळखण्याचं सामर्थ्य आणि योग्य लोकांची साथ ही नवी दिशा तुम्हाला स्थिर संपत्ती आणि आत्मविश्वास देते. धन योगाचा प्रभाव इतका शक्तिशाली असेल की काही मकर राशीचे जातक अचानक नवीन मार्गावरील गीत गीते त्यांना कधी वाटलंच नव्हतं की पैसा मिळेल, एखाद्या जुन्या प्रोजेक्टवरून पैसे मिळतील, गुंतवणुकीतून नफा मिळेल किंवा कामाच्या क्षेत्रात तुमचं नेतृत्व सिद्ध होईल. काही जणांना परदेशी संधी मिळेल, तर काहींना स्वतःचा व्यवसाय उभा करण्याची प्रेरणा मिळेल. लक्ष्मी मातेची कृपा अशी असते की फक्त पैसा देत नाही, ती दिशा देते. योग्य निर्णय घेण्याची बुद्धी, योग्य वेळी संधी ओळखण्याचं सामर्थ्य आणि योग्य लोकांची साथ ही नवी दिशा तुम्हाला स्थिर संपत्ती आणि आत्मविश्वास देते. चंद्र, शुक्र आणि गुरु यांच्या अनुकूल दृष्टीमुळे कौटुंबिक जीवनात पुन्हा एकदा समज, प्रेम आणि आदर वाढेल. जोडीदारासोबत संवाद अधिक मोकळा होईल. जुने वाद मिटतील. काहींच्या जीवनात प्रेमाचा पुनर्जन्म खडे म्हणजे जुने तुटलेले संबंध पुन्हा फुलू शकतील. प्रेमाचा पुनर्जन्म खडे म्हणजे जुने तुटलेले संबंध पुन्हा फुलू शकतात. घरात धनप्राप्तीबरोबरच आनंदाचा प्रवाह सुरू होईल. कुटुंबात एखादं शुभ कार्य ठरेल आणि त्या कार्यातून नव्या शुभ ऊर्जेचा प्रसार होईल. ही वेळ तुम्हाला शिकवेल की खरी समृद्धी फक्त पैशात नसते, ती आहे आपुलकी आणि एकटेपणा. मकर राशी, तुमच्या आध्यात्मिक उन्नती आणि दैवी संरक्षण होईल. तुमच्या आत्म्याला सोन्याची झळाळी येईल. शनिदेव मकर राशीचे अधिपती आहेत आणि शनीची कृपा मिळवण्यासाठी सर्वात आवश्यक आहे ती आहे कर्मनिष्ठा आणि प्रामाणिकपणा. या काळात तुम्हाला केवळ आर्थिकच नाही तर आध्यात्मिक जागृतीही होणार आहे. काही जातक ध्यान, मंत्र जप किंवा भक्ती मार्गाकडे वळतील. काहींच्या जीवनात अशी घटना घडेल जी त्यांना दैवी अस्तित्वात ठाम विश्वासातील. ज्या व्यक्तीचं मन दानशील आहे, त्यांनी इतरांना मदत करतात, त्यांना या काळात देवी संरक्षण कवच लागेल. तुमचं अंतरंग सोन्यासारखं झळकू लागेल आणि जेव्हा आत्म्याचा सोनं शुद्ध होतं तेव्हा बाह्य संपत्ती आपोआप वाढते. मकर राशी, तुम्ही सोन्याच्या रस्त्यावरून चालण्याचं प्रतीक आहात. कर्म, कीर्ती आणि कृतज्ञतेचं मिलन. सोन्याचा रस्ता ही एक आध्यात्मिक प्रतिमा आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला फक्त पैसा मिळेल. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात प्रकाश, यश आणि कीर्ती मिळेल. कामात प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमचं नाव आदराने घेतील आणि तुम्हाला स्वतःचे महत्त्व जाणवेल. पण लक्षात ठेवा, सोन्याच्या रस्त्यावर चालताना पाय जमिनीवर ठेवला अत्यावश्यक आहे, कारण जे नम्र राहतात त्यांनाच लक्ष्मी माता दीर्घकाळ कृपा देते. हा रस्ता तुम्हाला सांगतो की तुम्ही लायक आहात, पण अहंकाराशिवाय. हा मकर राशी, आता जुने कर्ज आणि अडथळ्यांचा शेवट होईल. मुक्ततेचा काळ सुरू होईल. अनेक मकर राशीच्या जातकांना गेल्या काही वर्षात आर्थिक ओझं, जुनी देणी, कोर्ट कचेरी किंवा नोकरीतील तणाव यांनी त्रासलं होतं. पण आता शनी आणि गुरु यांच्या कृपेने ते सगळं संपतंय. जुने कर्ज मिटतील आणि तुमचं नुकसान केलं त्यांना नियुक्ती स्वतःवर उत्तर देईल. काहींच्या आयुष्यात अशी घटना घड घटनांची मालिका घडेल की जे अडथळे वर्षानुवर्ष होते ते एका झटक्यात नाहीसे होतील. या मुक्ततेनंतर तुम्ही स्वतःला नव्याने जन्माला आल्यासारखा अनुभव आला, कारण खरी संपत्ती म्हणजे मनशांती आहे. मकर राशी, आता शरीर आणि मन नव्या ऊर्जेने जागृत होणार आहे. आत्मविश्वासाचा घट विस्फोट होईल मकर राशीच्या जातकांनो. आणि सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची शिस्त आणि स्थैर्य. पण मागील काळातील ताणतणावामुळे शरीर थकलेलं आणि मन कंटाळलेलं होतं. आता मात्र ग्रहयोग शरीरात नवीन प्राणशक्ती होत आहे. झोप चांगली लागेल, विचार स्पष्ट होतील, निर्णय क्षमता वाढेल. काहींना योग, ध्यान किंवा निसर्गात वेळ घालवण्याची प्रेरणा मिळेल. ही नव्या ऊर्जेची लाट तुम्हाला जीवनातील मोठे निर्णय घेण्याचा धैर्य देईल.
धैर्य येईल. आणि जेव जेव्हा मकर राशी निर्णय घेतो तेव्हा तो संपूर्ण पर्वत हलवतो. फक्त राशी लक्ष्मी मातेच्या कृपेचे संकेत आहे. ब्रह्मांडाचे गोड इशारे ओळखा. लक्ष्मी माता जेव्हा घरात प्रवेश करतात तेव्हा ब्रह्मांड काही अद्भुत संकेत देते. हे संकेत ओळखा आणि त्यांना दुर्लक्ष करू नका. घरात अचानक गोड वास येणे म्हणजे समृद्धी जवळ आली आहे. स्वप्नात मंदिर, फुलं किंवा सोने दिसणे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न झाली आहे. घरात पक्ष्यांचा गोड आवाज ऐकू येणे किंवा फुलपाखरे दिसणे म्हणजे दैवी ऊर्जा तुमच्या भोवती आहे. अचानक मिळालेली जुनी वस्तू किंवा पैसे हेही लक्ष्मीच्या आगमनाचे सूचक असतं. हे संकेत सांगतात की ब्रह्मांड तुमच्याकडे पाहत आहेत आणि लक्ष्मी मातेचा धडा हंडा धनाचा हंडा तुमच्यासमोर ठेवणार आहे. मकर राशीच्या जातकांनो, गेल्या काही वर्षापासून तुमचं आयुष्य एखाद्या दीर्घ पर्वतावर पर्वतासारखं होतं. अंधार, संघर्ष आणि परिश्रमांचा खोल वाटांमधून तुम्ही चालत आलात. प्रत्येक पावली खूप इच्छा होती, प्रत्येक प्रयत्न धडा होता. पण ब्रह्मांड कधीच अन्याय करत नाही. ते फक्त आता ती वेळ आली आहे ज्या क्षणासाठी तुमचं संपूर्ण आयुष्य तयार होतं. शनिदेव त्यांनी तुमचं कर्म तपासलं, शुद्ध केल्याने तुम्हाला परिपक्व बनवलं. तुम्ही जे दुःख सहन केलं ते तुमचा दंड नव्हतं, ते प्र तुमचं प्रशिक्षण होतं. कारण ज्याला पुढे पर्वत जिंकायचा असतो त्याला आधी काठावरून चालावं लागतं. त्यांनी तुमचं कर्म तपासलं, शुद्ध केल्याने तुम्हाला परिपक्व बनवलं. तुम्ही जे दुःख सहन केलं ते तुमचा दंड नव्हतं, ते तुमचे प्रशिक्षण होतं. कारण ज्याला पुढे पर्वत जिंकायचा असतो त्याला आधी काठावरून चालावं लागतं. आता मात्र परिस्थिती पूर्णपणे बदलते आहे. शनिदेवांच्या कृपेने आणि लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेने तुमच्या आयुष्यात संपूर्ण उलटापालट घडणार आहे. ज्याने तुम्हाला कमी लाग लेखलं, त्यांचे मन दुखावलं, तेच लोक आता तुमचं यश पाहून आश्चर्यचकित होतील. ज्यांनी तुमची साथ सोडली ती आता तुमच्या तेजाने आंधळी होतील. हा काळ म्हणजे केवळ धनप्राप्तीचा नाही तर आत्मसन्मानाचा, पुनर्जन्माचा आहे. मकर राशीच्या मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.